भक्ताने आई साहेबाचं नाव सांगितलंय, पण चार चौघात आईचं सत्व बघायचंय, बघायचंय का? तर आपण आई साहेबाची रास मांडलेले, तर रास भक्ताचं नाव आहे कृष्ण पवार, राहणार भाट निमगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर या भक्तांनी नाव सांगितलेलं आहे, तर त्याच्यासाठी आपली लायकी नाही आईची परीक्षा बघायची, तरी पण आपण बघू शकतो. असल जर अचूक फळ उचललं तर आपण खरं म्हणायचं. हळदी कुंकू व्हावं तुम्ही त्याच्यावर सगळ्या हळदी कुंकू व्हा, पाया पडा आणि तिकडे जाऊन देवा रे हुरद्या. तुम्ही गेल्यावर आम्ही नाव ठेवणार राशीचं. अंतकरणापासून आईला म्हणा हाकेला माझ्या धाव डोंगर सोडून या, माझी सत्व परीक्षा आहे. आणि ह्याच्यातच काय असेल ते केला पाहिजे.
चार माणसात तो उले गतीचा केला पाहिजे. माळातलं
पंचफळ घेऊन जावा.
घेवाऱ्यावर
लक्ष्मीचं असेल, ही खंडोबाचं असेल, हे अंबाबाई काळूबाईचं असेल, हे कुठल्या दुसऱ्या देवाचं नाव ठेवायचं अजून?
ध्यानात ठेवा. मधला.
खंडोबा, लक्ष्मी आहे, अंबाबाई काळूबाई, येडाई, बर का?
वरती ग माझ्या राहुरे सोन पावला माझ्या घरी, सोन पावला माझ्या घरी, सोन पावला माझ्या घरी. सोन पावला माझ्या घरी, सोन पावला माझ्या घरी. आभाळा येवडी अंबा माया तुझी, आभाळा येवडी अंबा माया तुझी, डोईवरती ग माझ्या राहुरे सोन पावला माझ्या घरी, सोन पावला माझ्या घरी, सोन पावला माझ्या घरी. हाक देतो मी केविलवाणी, हाक देतो मी केविलवाणी, ये ग पुसायाला डोळ्याच पाणी, हाक देतो मी केवी लवाणी, हाक देतो मी केवी लवाणी, ये ग पुसायाला डोळ्यात पाणी. दुःख जाणून घे मला पदरात, दुःख जाणून घे मला पदरात, आशीर्वाद तुझा सदा राहू दे. सोन पावलान माझ्या घरी, सोन पावलान माझ्या घरी, सोन पावलान माझ्या घरी. तुग नावाची तुळजा भवानी, तुग नावाची तुळजा भवानी, तुझ्या विना ग मज नाही कोणी. तुग नावाची तुळजा भवानी, तुग नावाची तुळजा भवानी, तुझ्या विना ग मज नाही कोणी. तुझ मी लेकरू रानातील पाखरू, तुझ मी लेकरू रानातील पाखरू, आशीर्वाद तुझा सदा राहू दे. सोन पावलान माझ्या घरी, सोन पावलान माझ्या घरी, सोन पावलान माझ्या घरी. अंबाबाई गोड तुझे गनाम, येडामाई गोड तुझे गनाम, नाम घेताच मिळतो आराम. अंबाबाई गोड तुझे गनाम, अंबाबाई गोड तुझे गनाम, नाम घेताच मिळतो आराम. दुःख जाणून नी मला पदरात घे, दुःख जाणून घे मला पदरात घे, आशीर्वाद तुझा सदा राहू दे. सोन पावलान माझ्या घरी, सोन पावलान माझ्या घरी, सोन पावलान माझ्या घरी. आभाळाई एवढी अंबा माया तुझी, आभाळा एवढी अंबा माया तुझी, डोईवरती ग माझ्या राहुली. सोन पावलान माझ्या घरी, सोन पावलान माझ्या घरी, सोन पावलान माझ्या घरी, सोन पावलान माझ्या घरी.
आज ह्या भक्ताने आई साहेबाचं नाव सांगितलंय, पण चार चौघात आईचं सत्व बघायचंय, बघायचंय का? तर आपण आई साहेबाची रास मांडलेले, तर रास भक्ताचं नाव आहे कृष्ण पवार, राहणार भाट निमगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर या भक्ताने नाव सांगितलेलं आहे, तर त्याच्यासाठी आपली लायकी नाही आईची परीक्षा बघायची, तरी पण आपण बघू शकतो. असं जर अचूक फळ उचललं तर आपण खरं म्हणायचं. हळदी कुंकू व्हावा तुम्ही त्याच्यावर, सगळ्या हळदी कुंकू व्हा, पाया पडा आणि तिकडे जाऊन देवा रे हुरद्या. तुम्ही गेल्यावर आम्ही नाव ठेवणार राशीचं. अंतकरणापासून आईला म्हणा हाकेला माझ्या धाव डोंगर सोडून या, माझी सत्व परीक्षा आहे. आणि ह्याच्यातच काय असेल ते केला पाहिजे.
चार माणसात तो उले गतीचा केला पाहिजे. माळातलं
पंचफळ घेऊन जावा.
घेवाऱ्यावर टाक.
लक्ष्मीचं असेल, हे खंडोबाचं असेल, हे अंबाबाई काळूबाईचं असेल, हे कुठल्या दुसऱ्या देवाचं नाव ठेवायचं अजून?
हं. हं. हं.
ध्यानात ठेवा. मधला
खंडोबा, लक्ष्मी आहे, अंबाबाई काळूबाई, येडाई, बरं का?
हं. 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 हं.
आणि हे कुठला तुमचा देव असेल दुसरा अजून?
आता दुसरं कुठलं बाय? का
आसराचा ठेवू, आसराचं ठेवू.
कुलदैवत तुमचं कोणतं? खंडोबाचं ठेवलंय बा.
खंडोबानं आंबाबाईचं नाही.
दुसरं कुठला एखादा दिवस सांगा की असं.
आपल्याला काय घेणं देणं नाही. हे जर हे जी उचलली तर सगळं त्याच्यात आलं.
हं. शी का?
हा, ध्यानात ठेवायचं.
बर.
या म्हणा तुम्ही
त्याला देवाऱ्यावर गेली ती.
देवा.
आता. आता आता काय
आता काय म्हणणार?
जरा तुम्ही व्हिडिओ काढा तिथनं. व्हिडिओ काढा, उभा राहून काढा इथनं व्हिडिओ.
काय
म्हणू का एक?
इथनं व्हिडिओ काढा तुम्ही उभा राहून.
बरोबर काढा बरं का, उचलताना बरोबर काढा म्हणलं रास बरोबर.
तुम्ही पलीकडे सरा थोडा.
हे रास उचलताना बरोबर आली. तुम्ही या इकडे साईडला या इकडे.
चालूच आहे व्हिडिओ ना, चालू चालू.
स्टॉप करा की, स्टॉप करा. इथं पडते काय?
हा, चालू आहे आता व्हिडिओ.
हम्म.
चालू आहे का?
चालू आहे.
परत करा.
कशा टॉप कट करा.
नाही नाही, राहू दे चालूच.
ती नाही, वारा आल्यावर, वारा आल्यावर.
कट करा, कट करा.
माझी साळू साळू मांडर घराची काळू, माझी साळू साळू मांडर घराची काळू, माझी साळू साळू मांडर घराची काळू, माझी साळू साळू मांडर घराची काळू. कुठून आवाज जातोय काळूच्या कानाला, भोळ्या भावाच्या दारात थांबली मुखाच्या मानाला. भोळ्या भावाच्या दारात आली या मुखाच्या मानाला, भोळ्या भावाच्या दारात आली या मुखाच्या मानाला. कुठून आवाज जातोय काळूच्या कानाला, भोळ्या भावाच्या दारात थांबली मुखाच्या मानाला. भोळ्या भावाच्या दारात आली या मुखाच्या मानाला, दारात आली या मुखाच्या मानाला. माझी साळू साळू माझी साळू साळू.
हे बघ आई, सगळ्या फळावर लक्ष ठेवायचं आणि ज्या फळात तुला आईचं रूप दिसतंय ते फळ उचलायचं आणि उचलून फळ टाकू द्यायचं ना, हाय असंच घेणार मी झेलणार आणि हरकी गाजवून हंकारा गाजवूनच फळ उचलायचं, तरच तुला खरं म्हणलं जाईल. अग आली या रानात कडक उन्हात आगीन उसळली, अग आली या रानात कडक उन्हात आगीन उसळली, आगीन उसळली काळू नागिन पिसाळली, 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 आली रानात कडक उन्हात आगीन उसळली, आली रानात कडक उन्हात आगीन उसळली, आगीन उसळली काळू नागिन पिसाळली, आगीन उसळली काळू नागिन पिसाळली, हा आगीन उसळली काळू बाई नागिन पिसाळली, आगीन उसळली काळू बाई नागिन पिसाळली. लाल बुंद डोळ पार दिसे अग्नीचं निखार, हा लाल बुंद डोळ पार दिसे अग्नीचं निखार, अग्नीचं निखार दिसे अग्नीचं निखार. ए हाय ग काळू बाई तुला मातीत पाचर, आता डोंगर दरीत कडका पार भीती कोसळली, डोंगर दरीत कडका पार भीती कोसळली, आगीन उसळली काळू नागिन पिसाळली, आगीन उसळली काळू नागिन पिसाळली, हा आगीन उसळली काळू पिसाळली, आगीन उसळली काळू नागिन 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 पिसाळली. चाफ्याच्या झाडाला काळू घालतीय वेटुळा, बाई मारतीय वेटुळा, चाफ्याच्या झाडाला काळू घालतीय वेटुळा, चाफ्याच्या झाडाला काळू घालतीय वेटुळा, माझी कडक काळू बाई करी वैरत वाटुळा, वैरत वाटुळा करते वैरत वाटुळा, कडक काळू बाई करी वैरत वाटुळा, वैरत वाटुळा करते वैरत वाटुळा.
डोंगर दरीत कडका पार वीज कोसळली, डोंगर दरीत कडका पार वीज कोसळली. आगीन उसळली काळू नागिन पिसळली, आगीन उसळली ग काळू नागिन पिसळली. हा आगीन उसळली काळू नागिन पिसळली, आगीन उसळली काळू नागिन पिसळली. वाई सातारा जिल्ह्यात काळू करवंदी जाळ्यात, करवंदी जाळ्यात काळू करवंदी जाळ्यात. वाई सातारा जिल्ह्यात काळू करवंदी जाळ्यात, करवंदी जाळ्यात काळू करवंदी जाळ्यात. आणि करवंदी जाळ्यात आली या भक्ताच्या मेळ्यात, भक्ताच्या मेळ्यात आली या भक्ताच्या मेळ्यात. करवंदी जाळ्यात आली भक्ताच्या घरात, भक्ताच्या घरात आली भक्ताच्या घरात. हे डोंगर दरीत कडका पार वीज कोसळली, डोंगर दरीत कडका पार वीज कोसळली. आगीन उसळली ग काळू नागिन पिसळली, आगीन उसळली काळू नागिन पिसळली. आगीन उसळली काळू नागिन पिसळली, आगीन उसळली काळू नागिन पिसळली, आगीन उसळली काळू नागिन पिसळली.
माझी वाघीण असं झालं.
भारी झालं का वटके.
पहिल्यांदा
आहे का बरोबर?
बरोबर आहे, बरोबर.
आग, आग, आग. एकदम
चांग
झाले.
मांढरच्या काळी.
हा.
लावा मान लावा.
पहिलाच झटका केला.
खेळू द्या थोडं, वाजवा.
हा.
आई खान की नहार किती बरं आता?
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे.
नंदीचा उदे उदे बोल
बोल भवानी माता की जय.
बोल बोल वांढरच्या कळवायचं
बोल मांडरच्या कळीचं.
कसा आहे डाव?
वाघीण आहे, वाघीण.
लय भारी डाव.
स्टॉप.
मी लय कुऱ्हाडीत मला टेन्शन लय आलतं आता.
वाघीण आहे.
स्टॉप करा.